सगळ्यांना शतायुषी गुड मॉर्निंग. मस्तपैकी आजची सुरुवात झालेली आहे. जगणं खरंच सोपं करता येतं, पण ते आपल्यावरती डिपेंड असतं की आपण ते सोपं करायचं की कठीण करायचं. हल्ली सुखसुविधा खूप झाल्या, पण तेवढंच जगणं सुद्धा कठीण झालेलं आहे. म्हणजे लोक जगण्यासाठी धडपडत असतात आणि ती धडपड इतकी असते की त्यामध्ये आपलं जगणंच आपण विसरून जात असतो. आणि जगणं सोपं करण्यासाठी आपल्याला Self Management करणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच काय की स्वतःला मॅनेज करणं खूप महत्वाचं आहे. आपण टाइम मॅनेजमेंट करतो, मनी मॅनेजमेंट करतो, बाकीच्या गोष्टी करतो, पण Self Management करणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. मग हे Self Management करत असताना ते मॅनेजमेंट आपली जीवनशैली आहे, आपले विचार आहेत, आपल्या सवयी आहेत, आपला स्वभाव आहे, या सगळ्या बाबतीत आपल्याला मॅनेज करता आलं पाहिजे. मग खऱ्या अर्थानं आपलं जीवन हे साधं, सरळ आणि सोपं मस्त होऊन जातं. जगणं सोपं झालं की आयुष्य खूप छान सुंदर निघून जातं. पण हेच जगणं जर कठीण झालं तर ते बोजड वाटायला लागतं. जसं कापूस जेव्हा कोरडा असतो, वाळला असतो, तेव्हा कितीही आपल्या पाठीवरती घेतला तरी आपण तो जाऊन घेऊन जाऊ शकतो. पण त्या कापसामध्ये जर पाणी भरलं आणि ते कापूस आपण वाहून नेण्याचा प्रयत्न केला तर नाही वाहून जात. का जात नाही? कारण कापूस हे पाणी धरून ठेवतं, ते जड व्हायला लागतं आणि मग आपल्याला चालणं हे असह्य वाटायला लागतं. पण ज्यावेळेला ते हलकं असतं त्यावेळेला आपण पळायला सुद्धा तयार असतो. तसंच जीवन आहे. जीवन हे एका कापसाप्रमाणे आहे. जेवढं हलकं, सरळ, साधं, सोपं असेल तेवढं जीवन सोपं होऊन जातं. पण त्याच्यामध्ये जर पाण्याचा अंश आला तर मग चालणं अवघड जातं. तसंच जीवनाचं आहे. जीवनामध्ये नैराश्य आले, ताणतणाव आले, निगेटिव्हिटी आली तर मग हे जीवन आपल्याला ओझं ओझं वाटायला लागतं. आणि हे जर ओझं वाटायचं नसेल तर आपल्या बरोबर प्रवास करत असताना सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे आपले स्वभाव, विचार, सवयी, त्याचबरोबर आपल्या अवतीभोवतीची लोकं असतात त्या लोकांचा सुद्धा तितकाच महत्वाचा रोल असतो. म्हणून आपल्याला योग्य वेळेला लोकं ओळखता आली पाहिजे. आपली कोण आहे, परकी कोण आहेत, आपल्या आपला विचार करणारी कोण आहे, आपला तिरस्कार करणारी कोण आहेत, आपले शुभचिंतक कोण आहेत की आपले अशुभचिंतक कोण आहेत, हे जाणून घेता आलं पाहिजे. फक्त जाणून घेऊन चालणार आहे का? बिलकुल नाही. तर ते जाणून घेऊन त्या पद्धतीनं आपल्यामध्ये बदल घडवणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक गोष्टीला आपण गृहीत धरतो की या व्यक्तीने असं करतो, ही व्यक्ती माझ्याशी अशी बोलते, करते, असं गृहीत धरून चालायला लागतो. आणि ज्या वेळेला आपण गृहीत धरतो त्यावेळेला आपल्याला जास्त त्रास होत असतो, जास्त दुःख होत असतं. म्हणून जी व्यक्ती जशी आहे तसं आपण जेव्हा स्वीकारतो त्यावेळेला तो त्रास कमी असतो. म्हणजेच काय की नो-, कोणतंही नातं हे वॉरंटी कार्ड घेऊन येत नाही.
आजकाल हल्ली कुठलीही वस्तू घेताना आपण त्याला विचारतो की वॉरंटी आहे का, वॉरंटी कार्ड आहे का, किती वर्ष वॉरंटी आहे, गॅरंटी आहे, आपण विचारतो. पण खरंच या पृथ्वीवरती जन्माला येताना आपण कधी म्हटलेलं आहे का माणसांची काही वॉरंटी आहे का, गॅरंटी आहे का? कारण माणसांची वॉरंटी गॅरंटी देता येत नाही. कारण कुठल्याही नात्याची वॉरंटी कार्ड आपल्याला कधीच मिळत नसतं. ते तुम्ही कसं निभावता, कुठंपर्यंत नेता याच्यावरती ते असतं. आणि म्हणून कोणतंही नातं जरी वॉरंटी कार्ड घेऊन येत ते झाड व्यवस्थित नाही वाढणार. तसंच आयुष्यामध्ये माणसं सुद्धा असतात. जेवढ्या माणसांना तुम्ही गोंजाराल, प्रेमानं, विश्वासानं, आपलेपणानं जवळ घ्याल, तेवढा ते नातं बहरत जातं. पण या नात्यामध्ये तेढच आहे, या नात्यामध्ये काय अर्थच नाहीये, हे नातं संपतच आलेलं आहे, असं आपण जेव्हा विचार करायला लागतो ना, तर ते झाडाप्रमाणे कोमेजून जात असतं. आणि म्हणूनच आपण नाती जगत असताना, जीवन जगत असताना सोपं करायचं असेल तर कधी कधी लहान व्हायला पाहिजे, कधी कधी मोठं व्हायला पाहिजे, कधी कधी प्रेमाने राहिलं पाहिजे, कधी कधी रागाने राहिलं पाहिजे, कधी आनंदाने जगलं पाहिजे तर कधी दुःखाने पुढे सरकलं पाहिजे. पण कधी काय केलं पाहिजे याचा तारतम्य भाव मात्र आपल्याला कळला पाहिजे. ज्यावेळेला हे सगळं कळेल ना, त्यावेळेला आयुष्य खूप सोपं होईल. म्हणून प्रत्येक वेळेस आपण जीवन जगत असताना खूप चाणाक्षपणे किंवा खूप जागृत राहून जगण्यापेक्षा कधी कधी भोळेपणा पण खूप आवडतो, भोळेपणा पण खूप छान असतो. म्हणून इथं मला एक कथा हनुमानांची खूप आवडते. एकदा सीता माता शृंगार करत बसलेले असतात आणि सीता माता शृंगार करत असताना त्या ठिकाणी हनुमानजी येतात आणि सीता मातेला विचारतात, तू काय करतेयस? तर सीता माता म्हणते की मी शृंगार करते आहे. आणि शेवट आपल्या कपाळावरती सिंदूर घालून घेत असतात. त्यावेळेला हनुमानजी सीता मातेला विचारतात, हे सिंदूर का लावतीस? तर सीता माता म्हणते की ही रामाची निशाणी आहे, माझं रामांवरती खूप प्रेम आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून मी हे सिंदूर लावते आहे. मग हनुमानजी सीता मातेला विचारतात, हे सिंदूर लावलं की कळतं का रामांना तुमचं खूप प्रेम त्यांच्यावरती आहे, तुम्ही त्यांना मान सन्मान देता? त्याला सीता माता म्हणते हो, कारण हा सिंदूर त्यांनी पहिल्यांदा माझ्या मस्तकी लावलेला होता, भाळी लावलेला होता आणि ते पाहिल्यानंतर श्रीकृष्ण रामांना कळतं की माझं त्यांच्यावरती खूप प्रेम आहे. मग हनुमानजी म्हणतात, मला थोडा सिंदूर पाहिजे. तेव्हा सीता माते म्हणते की कशाला सिंदूर पाहिजे? नाही, मला सिंदूर पाहिजे असं म्हणतात. मग सीता माता ती सिंदूरची डबी जी असते ती हनुमानांना देतात. मग हनुमानजी ते चिमटभर सिंदूर लावत नाही, तर ती पूर्ण डबी आपल्या कपाळावरती ओतून घेतात. त्याला सीता माता विचारते की हे सगळंच कशाला ओतून घेतलं, काय काम आहे? तर हनुमानजी एक उत्तर देतात, अगदी भोळेपणाने म्हणतात, तुम्ही एवढंसं चिमटभर सिंदूर लावल्यानंतर रामजी तुमच्यावरती एवढं प्रेम करतात, मी तर कपाळभर सिंदूर लावले म्हटल्यावर तुमच्यापेक्षा जास्त प्रेम ते माझ्यावरती करत असतील. म्हणजे हा नात्यातला जो भोळेपणा आहे, आपलेपणा आहे, हा आपलेपणा आपण भोळेपणाने जेवढा घेतो ना तेवढा त्याच्यामध्ये प्रेमाचा ओलावा असतो. पण जितकं जागृतपणे तुम्ही नाती हँडल करता ना तितकं ते अक्लिष्ट, तितकं ते गुंतागुंतीचं व्हायला लागतं. म्हणून जर जीवन सोपं करायचं असेल तर नात्यातला जो गुंता आहे तो वेळोवेळी नात्यातला गुंता आपल्याला सोडवता आला पाहिजे. म्हणून कधी कधी धरून ठेवलं पाहिजे, कधी कधी सोडून दिलं पाहिजे, तरच जीवन खूप छान होत जातं, मस्त होत जातं आणि जीवनातला अर्थ कळत असतो. पण आपण जीवन जगत असताना आत्तापेक्षा पुढचा आपण जास्त विचार करायला लागतो आणि पुढचा जास्त विचार करून त्याच्यामध्ये आपण गुंतत जात असतो आणि मग त्यावेळेला कळतं की बाबा की माझं पुढचं भवितव्य आहे, मला पुढचं जगायचं आहे, मला पुढं एवढं ठेवायचं आहे, मला एवढं पाहिजे, पण आत्ताचं काय? आत्ता सगळं व्यवस्थित असेल तर पुढचं तुम्ही छानपैकी एन्जॉय करू शकाल. पण आत्ताच तुमचं तब्येत बिघडलेली आहे, आरोग्य बिघडलेलं आहे, तुमचं मन बिघडलेलं आहे, शरीर बिघडलेले आहे, नाती बिघडलेली आहेत, कुटुंब बिघडलेले आहेत. मग तुम्ही दहा वर्षानंतर तुमचं जीवन सोपं व्हावं म्हणून जरी कितीही साठवून ठेवलात, कितीही गोष्टी केलात तर त्याचा खरंच आपल्या जीवनामध्ये उपयोग होईल का? नाही होणार. म्हणून ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टींचा उपयोग तिथल्या तिथं करणं खूप गरजेचं आहे. आणि ज्यावेळेला आपण ज्या त्या गोष्टींचा उपयोग तिथल्या तिथं करायला लागतो ना त्यावेळेला जीवन खूप खूप सोपं आणि मस्त व्हायला लागतं. आणि म्हणून आपल्याला वाटतं की माझा काही उपयोगच नाही, माझ्या जीवनात काही अर्थच नाही, माझ्या आयुष्यात काही अर्थच नाही. ज्यावेळेला असं म्हणायला लागतो ना त्यावेळेला खऱ्या अर्थानं आयुष्याला अर्थ निर्माण होत असतो. आणि म्हणून जीवनामध्ये अडचणी आले, संघर्ष आले तर कधीही थकून जायचं नाहीये. एका बागेमध्ये एका कोशामध्ये फुलपाखरू असतं आणि ते फुलपाखरू जे त्या कोशामध्ये असतं त्या कोशाला खूप छोटंसं होल असतं, खूप छोटं बारीक होल असतं आणि त्या फुलपाखरूला त्या कोशातून आप-, स्वतःला बाहेर येता येत नसतं, ते खूप प्रयत्न करायला लागतो. आणि त्याच वेळेला त्या बागेमध्ये एक आठ नऊ वर्षाचा मुलगा जातो आणि आठ नऊ वर्षाचा मुलगा गेल्यानंतर त्या फुलपाखरू त्या कोशातून येत नसतं म्हणून ऑब्झर्व करत असतो. मग या मुलाला वाटतं की आपण त्या फुलपाखराला मदत केली पाहिजे. मग हा मुलगा जातो, ते कोशाचं होल जे असतं ते थोडंसं मोठं करतं, फुलपाखरू बाहेर येतं, पण फुलपाखरू बाहेर आल्यानंतर मात्र त्याला उडता येत नाही. काही दिवस ते तसंच त्या तिथं राहतं जागेवरती एका, आणि नंतर मरून जातं. तो मुलगा विचार करायला लागतो की या फुलपाखरूला मी मदत करण्यासाठी कोशाचं होल थोडंसं मोठं केलं, बाहेर काढलं, पण हे फुलपाखरू जगलं नाही. पण त्या छोट्याशा मुलाला याचा अर्थ कळला नाही की फुलपाखरू त्या कोशातून येण्यासाठी ज्यावेळेला धडपड करत असतं, आपले पंख हलवत असतं, त्यावेळेला त्या पंखामध्ये बळ येतं आणि उडण्याचं सामर्थ्य निर्माण होतं. पण ते कोशातून मी अलगद बाहेर काढलं, त्यामुळे ते फडफडलं नाही, त्या पंखामध्ये बळ आलं नाही, संघर्ष करण्याची ताकद आली नाही आणि म्हणून त्या फुलपाखरूला उडता आलं नाही आणि ते तिथंच मरून गेलं. आपल्याही आयुष्यामध्ये संघर्ष येतात, अडचणी येतात, ते तुम्हाला उभं करण्यासाठी येत असतात, तुम्हाला स्ट्रॉंग करण्यासाठी येत असतात. पण आपण मात्र थकून जातो, म्हणतो की आमच्या आयुष्यामध्ये काही अर्थच नाही. प्रत्येकाच्या आयुष्याला एक अर्थ असतो.
फक्त ते शोधता आलं पाहिजे, ते फक्त बघता आलं पाहिजे. त्यावेळेला जीवन खूप सोपं होतं. आणि म्हणूनच जरी आपल्याला आत्ता नाही बाहेर त्या फुलपाखरूप्रमाणे पडता नाही आलं तर काही वेळानंतर आपण बाहेर पडणार आहोत. पण बाहेर पडल्यानंतर माझ्यामध्ये ते सामर्थ्य असणार आहे, माझ्यामध्ये ती शक्ती असणार आहे, माझ्यामध्ये ऊर्जा असणार आहे की मी खूप उंच उडून जाणार आहे. आणि म्हणूनच संघर्ष हे तुम्हाला मोडण्यासाठी नाही तर तुम्हाला ताट मानेनं उभं राहण्यासाठी केलं जातं. म्हणून जपानमध्ये कुठलीही वस्तू आपण बघा की एखादी बशी फुटली तर त्याला फेबिस्टिकनी आपण फेविक्विकनी चिकटवत असतो. पण जपानमध्ये कुठलीही वस्तू तुटली की ती जोडण्यासाठी सोन्याच्या लेयरचा वापर केला जातो. सोन्याच्या लेयरचा वापर का केला जातो? कारण जपानच्या लोकांचं म्हणणं असं असतं, ज्यावेळेला एखादी वस्तू तुटते आणि ती जोडली जाते त्यावेळेला त्याचं मूल्य जे असतं, किंमत जे असतं, व्हॅल्यू जी असते ती वाढलेली असते. आणि ती लपवायची गोष्ट नाही तर ती दाखवायची गोष्ट आहे. म्हणून त्याला छानपैकी हायलाइट केलं जातं, छानपैकी त्याचं डिझाईन तयार केलं जातं, कारण ती वस्तू तिथून परत जोडली गेली, तुटलेली वस्तू परत जोडली गेली म्हणून त्याची किंमत वाढली गेली. पण भारतामध्ये काय असतं, भारतामध्ये एखादी वस्तू तुटली की आपण त्याची किंमत कमी करत असतो. तसंच माणसाचं सुद्धा असतं. माणूस जेव्हा आयुष्यामध्ये तुटतो त्यावेळेला असं नाहीये की माझ्यामध्ये काही कमीपणा आहे किंवा मला काहीतरी होतंय, असं नाहीये. तुमचं व्हॅल्यू वाढवण्यासाठी तुम्हाला तुटलं जातं, परत ते जोडून परत उमेदीनं वाढायचं असतं. त्यावेळेला प्रत्येक लोकांनी ठरवलं पाहिजे की माझी जी आयुष्याची व्हॅल्यू आहे ती आयुष्याची व्हॅल्यू परमेश्वरांनी वाढवलेली आहे. म्हणून ही व्हॅल्यू वाढवण्याचं जे सामर्थ्य आहे ते आपल्या जीवन जगण्याच्या पद्धतीवरती असतं. आणि म्हणून आपल्या जीवनाची जी व्हॅल्यू वाढवायची असेल तर आपली जी जीवनाची पद्धत आहे ती जीवनाची पद्धत थोडीफार बदलता आली तर खूप आयुष्य मस्त आणि सोपं व्हायला लागतं. बघा, एखादा लोखंडाचा तुकडा वर टाकला तर तो खाली येऊन पडणार आहे, खाली टाकलात समुद्रात पाण्यात टाकलात तर तो पाण्यामध्ये बुडून जाणार आहे. म्हणजे वर टाकला तरी खाली येणार आहे, खाली टाकला तरी खाली जाणार आहे. पण ज्या वेळेला त्याच लोखंडाच्या तुकड्याचा पत्रा केला जातो आणि विमानाचा एखादा पार्ट म्हणून त्याला चिकटवला जातो किंवा एखादा जहाजाचा पार्ट म्हणून जहाला जहाजाला चिकटवायला लागतो, त्यावेळेलाच तो लोखंडाचा जो तुकडा असतो तो वरती आकाशात उडा सुद्धा उडायला लागतो आणि पाण्यात सुद्धा तरंगायला लागतो. म्हणजे सांगायचा अर्थ इतकाच आहे, तुम्ही फक्त एक छोटा लोखंडाचा तुकडा बनून वर खाली करत बसलात तर तुम्ही खाली पडणारच आहात. पण ज्या वेळेला त्याच तुकड्यापासून एक चीप तयार केली जाते आणि ती कशाला तर जोडली जाते, त्या पद्धतीनं ती चीप तशीच राहते. म्हणजे वरती आकाशात विमानाला चिकटवली तर आकाशात विमानामध्ये ती छानपैकी उडू शकते आणि ती जहाजाला चिकटवली तर पाण्यावरती तरंगू शकते. तसंच माणसाच्या आयुष्याचं असतं. ज्या वेळेला माणसाच्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट येते आणि आपण जशाला चिकटून जाऊन पडतो तशा पद्धतीनं जीवन बनत असतं. म्हणजे जर आकाशात उडायचं असेल तर विमानाला विमानाला चिकटलं पाहिजे आणि पाण्यात तरंगायचं असेल तर जहाजाला. म्हणजेच काय की आपल्या आयुष्याला सुद्धा एक सिस्टीम हवी असते, एक ग्रुप हवा असतो. जसे सिस्टीम आपल्या आयुष्यामध्ये असतो, जसा ग्रुप असतो, जसा परिवार असतो किंवा जसा अवतीभोवतीचा सहवास असतो, त्या पद्धतीनं आपलं जीवन घडायला लागतं. आणि म्हणून आपण त्या सिस्टीमला चिकटून राहणं, कुटुंबाला चिकटून राहणं, आपल्या माणसांना चिकटून राहणं खूप महत्वाचं आहे. म्हणून येणारा प्रत्येक क्षण छानपैकी आपल्याला एन्जॉय करता आला पाहिजे. आणि त्यासाठी सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे जे आपल्याकडे आहे ते डोळे निरखून आपल्याला पाहता आलं पाहिजे. जे आपल्याकडं नाही त्याच्याकडे पाहत बसत दुःख करत बसलो तर काहीही उपयोग नाहीये. जे आहे ते आपल्याकडे आहे तसं स्वीकारा. कधी कधी लहान बना, कधी कधी मोठं बना. आयुष्य खूप सुंदर आहे. म्हणून मला आणून अजून एक कथा आठवते की हनुमानजी ज्या वेळेला सीता मातेला शोधण्यासाठी लंकेला जात होते त्यावेळेला श्रीरामांनी त्यांच्या हातामध्ये एक अंगठी दिलेली होती. ही अंगठी सीता मातेला दाखव, म्हणजे सीता माता तुला ओळखेल, तू श्री रामांच्याकडून श्रीरामांच्याकडून आलायस आणि तुला ती ओळखेल, असं म्हणून रामजी जेव्हा हनुमानाला एक अंगठी देतात आणि हनुमानजी लंकेमध्ये शोध घ्यायला जातात, त्यावेळेला समुद्रातून जात असताना एक राक्षसीन असते. ती राक्षसीन हनुमानजींना अडवते आणि हनुमानजींना अडवल्यानंतर म्हणते की मी तुम्हाला खाऊन टाकणार आहे. तेव्हा हनुमानजी म्हणतात, थांब थांब, मी पहिल्यांदा सीतामातेला शोधतो, ही श्रीरामांची जी अंगठी आहे ती सीतामातेला देतो आणि मग तुला मला जर खायचं असेल ना तर मग खाऊन टाक, मी परत येताना इथूनच जाणार आहे. ती राक्षसीन म्हणते, नाही नाही, मला तुला आत्ताच खायचंय. मग तिथं हनुमानजी एक युक्ती लढवतात, म्हणतात तुला खायचंय ना, ठीक आहे, तर मी जेवढा मोठा बनेल तेवढा मोठा तुला आ करावा लागेल. हनुमानजी हळूहळू हळू करत आपल्या शरीराचा आकार वाढवतात. त्या पद्धतीनं जी राक्षसीन असते ती पण आपल्या जबड्याचा आकार मोठा करायला लागते, कारण हनुमानजींना ती जबड्यामध्ये घेण्यासाठी आपल्या तोंडाचा जो आकार असतो तो मोठा करते आणि मोठा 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 करते, खूप मोठा आकार होतो. आणि त्याच वेळेला हनुमानजी पटकन छोटे होतात, तोंडात जातात आणि तोंडातनं बाहेर येतात आणि त्या राक्षसिनीला म्हणतात, बघ मी तुझ्या पोटात गेलो आणि मी बाहेर आलो. तिला सुद्धा आश्चर्य वाटतं की एवढे मोठे हनुमानजी पटकन छोटे झाले, आत गेले आणि बाहेर आले. आणि आता हनुमानजी त्या राक्षसिनीला म्हणतात, तुला सांगितलेले त्या पद्धतीनं मी तुझ्या तोंडात गेलो, बाहेर आलो, आता माझा रस्ता रिकामा कर, मला पुढे जायचं आहे. त्यावेळेला तीच एक शंकेमध्ये बसते की ही व्यक्ती आत गेली.
बाहेर आली, पण मी काहीही बिघडू शकलो नाही. तसंच असतं आयुष्यामध्ये, कितीही मोठं संकट आलं ना, आपण ज्यावेळेला छोटं व्हायचं, थोडंसं लहान व्हायचं, म्हणजे ते संकटातून आपण अलगदपणे बाहेर येतो आणि जीवन खऱ्या अर्थानं सोपं व्हायला लागतं. आणि मग जीवन सोपं व्हायला लागलं की परिस्थिती बदलत जात असते, वेळ बदलत जात असते. फक्त स्वतःला सेल्फ मॅनेज करता आलं पाहिजे. आणि हे सेल्फ मॅनेज करण्यासाठी, स्वतःवरती कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी आपल्याला छानपैकी ओंकार साधना असते, जी आपल्याला सेल्फ कंट्रोल, आपल्याला कंट्रोल करायला शिकवत असते, आपल्याला सेल्फ मॅनेज करायला शिकवत असते आणि जीवन क-, सोपं करायला शिकवत असते. त्याचबरोबर आपलं मॉर्निंग फील्ड स्टेशन सुद्धा असतं, ज्या ठिकाणी आपल्याला जीवनाचा एक अलगद असं पान उघडलं जातं, जे पान तुम्हाला दाखवून देतं की आजचा दिवस कसा घ-, छानपैकी घालवायचा आहे. जसं आयुष्यामध्ये प्रत्येक वेळेस माणसाला नवीन गोष्टी खायला आवडतात, नवीन गोष्टी घ्यायला आवडतात, तसंच मॉर्निंग फील्ड स्टेशन रोज रोज तुम्हाला नवीन द्यायला लागतं आणि त्या नवीन मधून काहीतरी वेगळं घडत जातं. आणि बरेचसे प्रश्न आयुष्यात ते असे असतात मॉर्निंग फील्ड स्टेशन मध्ये ते सुटून जातात. पण आयुष्य जगत असताना आपल्याला वाटत असतं की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मला सापडलं पाहिजे, प्रत्येक प्रश्न मी सोडवला पाहिजे. पण या सगळी प्रश्न सोडवता सोडवता आपल्याला हे पण कळत नाही, काही प्रश्न असेच सोडून द्यावे लागतात, त्यावेळेला त्याचं उत्तर सापडतं. कारण आपण शोधायला लागलो तरी त्याचं उत्तर सापडत नाही, पण सोडून दिलो तर नक्की सापडत असतं. तसंच आयुष्याचं सुद्धा असतं. काही प्रश्न स्वतः सोडवा, काही नियतीवरती सोडवायला द्या, काही इतरांच्याकडे बघून सोडवा. म्हणजे आयुष्याचा जो पेपर आहे तो पेपर सोपा जातो आणि आयुष्यामध्ये शंभर पैकी शंभर टक्के मार्क आपल्याला मिळतं आणि आयुष्य खऱ्या अर्थानं सोपं होऊन जातं. धन्यवाद.